काही मंडळी असे सुद्धा गाव असत जे मी पहिल्यांदाच ऐकलंय आणि ते शोधूक मजा येतली, कारण माहितीच नाही असत काय नाहीत, कारण नावं एकदम वेगळी असत.
नेहरू नगर, नेहरू नगर.
आता नाव खायचं ऐकलो आई?
नंतर
नमस्पूर, नमसगाव, नाईकवाडी, नाईक नगर असं वाटतं वाडींची नावं असत पण ते गाव असत.
नमसपूर, नाईकवाडी, नाईक नगर, नेहरू नगर, नेहरू नगर.
नेहरू तर्फे हवेली.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी, कालच्या ब्लॉगमध्ये एंडिंगला आपण असा काहीतरी बोललेलो की आपण काहीतरी प्लॅनिंग करतलो गावात फिरायचा. बरेच दिवस चालला आणि मी सारखे असता बोलते की गावात फिरतलो गावात फिरतलो, पण नक्की काय करतलो, तर नक्की काय करतलो तर तुमका येणाऱ्या ब्लॉगमध्ये दिसतला आणि त्याचा आज प्लॅनिंग करतलो, मजा येतली. कारण आपण आज असे गाव निवडतलो ना ज्याच्यात तुमचं गाव सुद्धा असाक शकता. आणि सिंधुदुर्गामधील कुडाळ तालुक्यापासून आपण सुरुवात करतो, किती गाव असत काय असत सगळं आपण नोंद करून ठेवचं आणि तसंच आपण फिराक चालू करतलो. आणि एक एक कंप्लीट झालो का त्याका टिक मार्क करून ठेवतलो, म्हणजे आपण या गावात फिरान इलो. आणि अजून एक गोष्ट की जेव्हा आपण दुसऱ्या गावात जातलो ना तेव्हा तिकडची काहीतरी आठवण इकडे घेऊन यायची, म्हणजे कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतलं की मी या गावात फिरान इले आणि इकडची आपली आठवण असा. कारण मी ठरवले जसं की कालच्या ब्लॉगमध्ये बोलले माका काय करूचा आता कळलेला असा. सो माका फिरायचा असा, ट्रॅव्हल करूचा आणि काय फिरायचा तर माका आपले गाव फिरायचे सुंदर. आणि सिंधुदुर्ग जिल्हो पहिलो कंप्लीट करतले आणि त्याच्यानंतर बघूया कसा कसा काय काय होता तुमका कळतलाच. जसं की आपण तीनशे पासष्ट दिवसांचा चॅलेंज जर कंप्लीट करू शकतो कंटिन्यू व्हिडिओ टाकूचा, तर ह्या पण नक्कीच कंटिन्यू करतलो आणि नक्कीच अचीव करतलो. सो जाऊया वरच्या घराकडे आणि तुमका प्लॅनिंग काय करतंय ता दाखवतोय. चला. की बोललेलं आहे महत्वाचं काम, तर त्याच्यासाठी आपण काहीतरी वस्तू घेतलो आणि काय आहे आपल्याकडे
हा कार्डशीट पेपर.
कार्डशीट पेपर हा, दिव्याची सुद्धा आपल्याला मदत लागते त्याच्यामुळे आपल्यासोबत दिव्या.
थांब, ह्या कर काय माहिती हा, उमडून घे, उलट करून घे, पकड.
उलटो उलटो ह्या कर.
आता तुम्ही म्हणता पेपर कशाक, तर याच्यावरती काहीतरी आपल्याला लिहूचा,
होडी करूची आहे.
आई होळी करता.
होडी करून पाण्यात सोडूची.
हे ग पकड. हा,
त्याची एकदा होडी करून बघू होय, मोठी आणि सोडू होय,
काय सोडतलो त्या दिवशी पावसात सोडून दिलं ना.
लांब जाते ती.
हम्म.
थांब.
दिव्याचं अक्षर बरा मराठी, त्याच्यामुळे दिव्याकडनं आम्ही लिहून घेतलो.
आईचा वरा,
हा
घेतले.
आईचा वरा,
आई आता कसा
आईचा अक्षर बरा.
माझ्यावर अक्षराचा वय झाला.
अगं
चुरगळलस
नाही तर तो सरळ होतलो.
ह्याच्यावर आता काय करूचा माहिती आहे सगळ्यात आधी?
आता नकोय करू.
थांब थांब. ह्या कर काय पट्टी होई होय
पट्टी पप्पा
पट्टीचे
आता त्यांच्या वहीत होती ना.
ह्या ना कसा झाला ह्याच्यावर आता.
येतो कागद मोठं जाता का काय?
लिहितलं कसा खूप मोठा होता तो.
हा मी म्हणते का आपण हे ना आपल्याकडे ह्या
अरे ह्याच्या आधी लिहायचे आणि नंतर
हे छोट्या पेपर वरतीच घेऊ का दादा.
हां ए फोर साईजच्या आहेत ना, ह्याच्यावरती करूया, लिहूया.
हा आणि नंतर ह्याच्यात
ह्याच्यावर लिहू काय बरा, नंतर ह्यो ठेवून देऊ. ह्याच्यावर काहीतरी वेगळा आपणाक करू का त्याला
आई त्याच्यावरती डिझाईन करते.
ह्याच्यात लिहूचा आपण.
मग आता कमी कर ना कट करून, खूप मोठं होतं आई.
नको.
ते काम कर, तिया तवसं प्रॅक्टिस साठी ह्याच्यावर लिहून ठे.
नाही प्रॅक्टिससाठी नको.
ह्यो कट करून घेऊया होय तसं.
आई डायरेक्ट लिहितली.
आता आपण वहीर लिह हे हे पेपरवर लिहून काढूया आणि नंतर मग अरे सध्या आपण ह्याच्यावर लिहून काढूया आणि नंतर मग ह्याच्यावर मोठ्या अक्षरात लिहूया सेपरेट.
लहान लहान नको तर मोठी नावं होई, लक्षात कसं राहतलं.
असं तो खालीच ठेवून लिहू, असं पॅडावरती आणि घेऊन लिहूचो नाही तो, कळला?
खाली लिहू गं तो.
माका तो वाटता आडवो लिहूया, हयसं मोठा नाव घालूया तालुक्याचा आणि हडेसून गाव लिहूक चालू करूया.
आणि त्याच्यासाठी ना खाली ठेवून लिहू गया,
एक दोन तीन चार.
कसंय काय केलं तरी त्याका असा टेबल होया.
खाली ठेवून लिहू गया.
आणि दुसरी गोष्ट काय, त्याका पट्टी होई वयच अशी वळी आपो, नाही तर तू कसा लिहितला ह्याच्यावर,
कसं पण लिही.
पट्टी बाबूकडे असतील, बाबूच्या दप्तरात परीक्षेक.
परीक्षेक पट्टी.
त्याका माहिती आहे का विचार.
अरे अबू पट्टी हा इथून सुरू.
तुझ्याकडे नाही.
माझ्याकडे पट्टी काय नाही तरी.
आपण सध्या ह्याच्यावर लिहूया, तू म्हाका नावा सांगत जा, ह्याच्यावर लिहून काढूया.
मोठी गोष्ट माहिती आपल्याकडे हैसर असा काढलेली असा आणि आपली माहिती अशी असा, सिंधुदुर्ग महाराष्ट्रातील कुडाळ तालुक्यातील गावे आणि शहरे जनगणना दोन हजार अकरा नुसार.
आता आपण लिहून काढतलो काय
गाव तितकेच राहते, लोकसंख्या वाढली असतली. हे बघा नावं सगळे काढलेली आहेत. आता तुमच्या गावाचं नाव याच्यात असं काय नाही तर बघूया,
असतलच कुडाळ तालुक्यातले तर असतले.
पण बघणारे असत ते या गावातले आहेत काय असा. चालू करू.
थांब हे लिहूया आपण कुडाळ.
पहिलाच आमच्या बाजूचाच हा एकदम ए पासनं म्हणजे अ पासनं स्टार्ट झालेली आहेत.
हम्म.
ते वाज दिले तर
आंबडपाल.
हो आंबट पाय.
अंबडपाल अंबडपाल झाला.
हम्म.
अंबडपाल
हम्म.
आता इथं तुळसुली तर्फे मानगाव तसंच लिहितलं.
हम्म.
होय. आणि तुळसुली खयची असत खयच्या ता- दुसऱ्या तालुक्यात?
तशी ना, नाहीतर रांगणा
रांगणा तुळसुली आहे ना,
हा हो, मग तसाच लिहू काय.
तुळसुली पण हा मानगाव वेगळा पण लिहित. आता इथं तुळसुली तर्फे मानगाव.
तसंच येतं.
बेल नदी.
पहिलोच गाव आमच्या बाजूचोच हा.
बेल नदी. टोटल किती गावात?
केरवडे तर्फे मानगाव.
एकशे चोवीस. सगळे आपण लिहून घेऊया पटापट आणि नंतर वाचूया.
सांगिर्डे.
मोठ्या याच्यावर कशाक सांगी होतं मग कायम असा लक्ष देत राहिलो काय हा एनर्जी येत राहतली.
माणकुली.
करूचा करूचा.
हे पेन ना जसं टेकता त्याचं टिंब तयार झालं, पण लगेच उजा पहिले
काही अक्षर दाखवते तुमका.
मिटक्याची वाडी.
सांगिरडे.
हे बघा
मिटक्याची वाडी.
हळूहळू काढलं
अरे आईचं तसं जातं. तुला काढल्यासारखं दिसतं ना उलट.
पण बरं दिसता.
मिटकेची वाडी.
गुढीपूर.
हम्म.
पावशी.
सगळी माहिती आहे आमच्या जवळजवळ एकदम.
ह्या माहिती आहे ना, टेमधुरी नगर.
पिंगुळी.
पिंगोळीत गाव पडता वेगळो.
पिंगुळी ती.
पिंगुळी टेमधुरी नगर ना.
हम्म. एकतीस गाव झाले लिहून आपले. झालेले वाचिया. आतापर्यंत खयचे लिहिलो ते वाचिया. म्हणजे तुमचा नाव गावाचं नाव असलं तर कमेंट करून सांगा. मी वाचूक चालू करते.
सायगाव.
आंबडपाल, तुळसुलीतर्फ मानगाव, बेलनदी, केरोडतर्फ मानगाव, सांगिर्डे, माणकुली, मिटक्याचीवाडी, गुडीपूर,
राय.
रुमाडगाव.
पावशी,
हम्म.
रुमाडगाव.
टेमधुरी नगर, सोनवडेतर्फ कळसुली, तळेगाव, तळीगाव, टेमगाव, तेंडोली.
ह्या सायगाव म्हणजे साळगाव असताला का वेगळा?
ही नाव मी पहिल्यांदाच ऐकतोय.
सायगाव.
टेमगाव,
तच असते.
टेमगाव आणि तळीगाव ना बाप्पा, माहिती आहे तुमका?
नाही नाही, सायगाव वेगळा. आता लिहिली.
तळीगाव नाही ऐका का मी?
काय गाव आहे?
तळगाव असा आणि तळीगाव पण आहे वेगळा
सायगाव.
नाही माहित.
नाही ना. तुळसुली के नारूर, उपवडे, वाडी वरवडे, वाडोस, वालावल.
साकिर्डे.
या वर्दे असताला, वारडे नसताला दिव्या.
सांगिर्डे असला वाटतं साकिर्डे. हा, असं आता.
वर्दे, वर्दे याच्यात ना ओरोस.
वर असतं त्या आतमध्ये.
साळगाव.
वसोली, झाराप, त्याच्यानंतर पडवे, पेंडूर, पांगरड, पाट, पावशी, पिंगुळी, पोखरण.
साकिर्डे आणि सांगिर्डे वेगवेगळा. साकिर्डे हा साकिर्डे.
दोन नावं असं ती डबल इलीत, पावशी, पिंगुळी.
साळगाव झाला. सरंबळ.
आणि या साईडला पण बघितलं काहीतरी पावशी आहे बघा, पावशी. ओके, बाकीचे इकडे पुढे सगळी वाचूया.
हम्म.
एक एक पान कंप्लीट झाला काय.
शिवापूर.
काही मंडळी असे सुद्धा गाव असत जे मी पहिल्यांदाच ऐकलंय आणि ते शोधूक मजा येते या, कारण माहितीच नाही असत काय नाहीत, कारण नावं एकदम वेगळी असत.
नेहरू नगर. नेहरू नगर.
आता नाव खायचं ऐकलं आई, नमस्पूर,
त्यानंतर
नमसपूर, नाईकवाडी, नाईक नगर,
नमसगाव, नाईकवाडी, नाईक नगर. असं वाटतं वाडींची नावं असत पण ते गाव असत.
नेहरू नगर, नेहरू नगर.
नेरूर तर्फे हवेली.
नेहरू नगर.
नारूर तर्फ हवेली असताना.
नेरुरा.
ऐकान असा एक्साइटमेंट वाटतं जबरदस्त की वेगळा काहीतरी. आता हे जवळ असत काय लांब असत आपण माहित नाही.
नेरूर तर्फ हवेली म्हणजे काय खायचे?
असाच गो लिहून ठेव.
त्यानंतर नेरूर.
हळदीचा नेरूर असत.
नेरूर के नारूर.
आपण मॅपवर टाकायचं आणि शोधत शोधत जायचं आणि मग नाही कळलं का लोकांका विचारायचा. चला, आपली दुसरी यादी सुद्धा रेडी झाली. दुसरी वाचूया आपण एकतीस पासना.
किनळस.
पुळास, रानबांबोळी, रायगाव, रुमाडगाव, सायगाव, साळगाव.
कुपवडे.
या सांगिरड्या काय
साकिर्डे आणि सांगिर्डे वेगळा.
वेगवेगळ्या.
हम्म. कुंदेली कुंदे.
साकिर्डे, सरंबळ, शिवापूर, मुड्याचा कोंड, आमच्या गावाचं नाव मुळदे, मुणगे, नाईकवाडी, नाईकनगर, नमसगाव, जसं की मागाशी बोलले ही वेगळी असत.
कुंदे. कुंदे. कुपवडे.
आणि नमसपूर, नानेली, नारूर, नेहरू नगर, नेहरू नगर <laughs> नेहरू नगर म्हटले, नेहरू नगर, नेरूर तर्फ हवेली, नेरूर के नारूर, नेली, निरुखे, निवजे, ओरोस बीके, ओरोस ख.
कुसबे. कुटगाव. आता कुसगाव पण आणि कुटगाव पण. मडगाव.
ओरोस बीके, ओरोस ख याच्याबद्दल काय माहिती असली तर सांगा. ओरोस, ओरोस बीके, ओरोस ख वेगवेगळे तीन झालेत.
कुसगाव नंतर कुटगाव पण हा.
कवठी, कविलगाव, कविलकट्टा,
मडगाव.
मडगाव.
कोचरेवाडी.
होय, मडगाव आपल्यात येता.
तर नेक्स्ट लिस्टची वाट बघूया.
मडगाव काहीतरी काहीतरी असं.
मडगाव माणकुली.
मडगाव,
हम्म.
ही नावं ऐकलेली नाहीत.
तिसऱ्या लिस्टचा शेवटचा नाव रवला चाफेली. पुढचा लिहून देशील मग पट्टी गावली काय व्यवस्थित.
या किती इलं?
आई लिहितली
आई का ती या.
आई. चाफेली.
हम्म, वाचूक चालू करूया आपण.
काय?
चाफेली.
अरे खुटवळवाडी माझ्या मामाच्या पुढे.
चाफेली शेवट झाला ना? चेरवळ.
खुटवळवाडी, किनळोस, कुंदे, कुपवडे, कुसबे, कुटगाव, कुसगाव, मडगाव, माणकुली, मानगाव, मानकादेवी, गोंधळपूर, गोंदियाळे, गोटोस, गोवेरी, हिरलोक, उमरमळा, हुमरस, जांभरमळा, जांभवडे, कडावल.
रामजीनगर. गावघड. गावघड.
गावघर.
होय.
या काय कालेली आहे काय का कळे कळेली लिहिलं?
या कळेली आणि
कळेली आसा.
कळेली हा
होय.
हम्म.
कळेली. ह्या काय कंदरगाव,
होय.
हम्म.
कांदोळी, कारिवणे, कसाल, कट्टा, कवठी,
गावघर.
गावराई.
भुतवड, बिबवणे, बोरबाट, चाफेली. त्र्याण्णव पर्यंत पोहोचलो.
हम्म.
घाडीगाव.
झाला फायनल आपला लिहून झालेला असा पेज, फायनल पेज. आणि किती गाव झाले तुमका दाखवते. खरं तर एकशे अठरा झाले, एकशे चोवीस नाही आहेत, कारण बाकीच्या गावात ते डबल असत जे आम्ही लिहूक नाही परत. कुठचे तरी झाले दोन म्हणजे कमी असायचे, दोन आणि कमी जातले आई.
हम्म.
एकशे पंधरा जातले पावशी आणि या डबल झाला
ती पावशीची तीन टाकलेली आहेत. मिटक्याची वाडी, पावशी, बेल नदी, अजून काय बोरभाटवाडी, असं काय काय आहे.
असं असतले.
असं.
आपण नंतर लाईव्ह शोधल्यानंतर आपण टिक मार्क करतलो तेव्हा बघूया किती लिस्ट झाले आपले.
हम्म. एकशे अठरा.
चार पानं झाली वन साइड पेजची.
हम्म.
एकशे अठरा फिक्स. काय काय वाटतं किती वेळ लागत?
त्यातले किती फिरतलो फिराक?
हो
एक एक दिवस धरलो तर एकशे अठरा दिवस झाले. त्याच्यात काय,
एकशे अठरा.
एका दिवसात दोन गाव होऊ शकतात जवळजवळ.
पण माहिती जास्त असली एका गावात तर
तसं नाही म्हणणार मी, एका दिवसात जवळजवळ दोन. आणि असं नाही काय तर कंटिन्यू रोजच फिराक मी तर असं नाही, कारण एक दिवस गेल्यानंतर हा असा वर्ष जायत, वर्ष नाही जात, सहा महिने लागतील.
ते टाइम काढूनच फिरतलो म्हणून विचारलं किती वेळ लागाक शकता. बघूया कळत.
हम्म. एकशे अठरा, तीनशे पासष्ट दिवस ना वर्षाचे, सहा महिने लागतील जास्तीत जास्त.
येस, हे बघा आपले लिस्ट रेडी झालेले आहे. त्याच्यात आपली सगळी माहिती आहे की आपण काही काही फिरायचा आणि काय फक्त फिरायल्यानंतर टिक मार्क करू बाई.
हम्म. आणि ह्या अंबलपाड, तुळसुली, बेल, ह्या मानगाव, ह्या मानगाव नाही, मानकुली,
म्हणजे काही गाव असत ते असे लहानच असत ज्याच्यात फिराक तुमका ना म्हणजे लवकर फिरा होऊ शकत एवढे लहान असत.
म्हणजे गाव थोडे लहान लहान आहेत आणि त्याच्यात आपण एका दिवसात दोन दोन तीन तीन गाव पण फिरा शकतो.
असं.
ओके, लिहून झाला. सो याच्याबद्दल तुमका सांगी होते मी. आणि आता नक्कीच सांगा नाव वाचले त्याच्यात तुमचा गाव कुठचा कमेंट करून, म्हणजे खायना खायना बघतात तर आपण आमका कळत आला.
हम्म.
आणि मालवणीकच जास्त वोट आता जास्त, आता मी मालवणीत बोलतलो काय.
तसे रोज मालवणीतच बोलतो, <laughs> काही विषयच नाही.
होय
तर कधीतरी कसा होता, काय काय जणांका कळ म्हणजे किती वेळा तरी आम्ही सांग ह्यात सांगत येलो तर बरेच जणांका कळणार नाही, त्याच्यासाठी मग त्यांच्या कमेंट इल्यानंतर मग सांगायचं लागतं. मग नंतर कधीतरी काय होतं थोडं शुद्ध त्यांच्यासाठी बोलायचं लागतं, कारण ते पण आपलेच आहेत.
ओके, आता पुढचा लिहून कोण देताला?
आणि अजून एक काय माहिती आहे, बरेच त्या दिवशी आनाच्या आनाचं बड्डे होतं, त्याच्या भाच्याचं बड्डे होतं, ते तिकडे गेल्यानंतर बरेच जणांचे कमेंट होते का आना तुझं कोण लागता, नातेवाईक असा काय कोण आमका, कारण तुम्ही इतके त्यांच्याकडे घरातल्यासारखे होता. तर आना ओंकारचो मित्र आणि ती मैत्री कशी आहे, क्रिकेट खेळत ती क्रिकेटची ओळख आणि त्याच्यात यांची मैत्री. कारण नंतर आमचं हॉटेल होतं चायनीजचं, मग तो आना क्रिकेट खेळायला गेलो काय हे सकाळी जायत, मग दुपारी एकत्रच थंयसर आमच्या दुकान हॉटेलवर येऊन बसत. मग ती असं करता करता मग रिक्षा घेतल्या आणि रिक्षा घेतल्यानंतर तेव्हा आना पण कामाक लागलो. मग आना पण ह्याच्याबरोबर दुपारी रिक्षेत येऊन दोघे जण एकत्र नाश्ता करणं किंवा सुट्टीच्या दिवसाक व्हिडिओ करून जाणं, असं एकत्रच असल्यामुळे नंतर ती एकदम अशी घट्ट मैत्री झाली. आणि आता मित्र म्हटल्यानंतर घरच्यांशी पण तितकेच थोडं आहे आता येणं जाणं होतं सगळा. मग त्याच्यानंतर आम्ही मग ती बड्डे गाणी गेलेलो, त्या बड्डे केक.
गावांची मंडळी नावं तर आपली लिहून झालेली असत आणि आता कधीपासून एकदम कंटिन्यू असं स्टार्ट करतो फिराक, तर बघूया लवकरच करतले, जास्त वेळ काय काढूचंही नाही. कदाचित ह्याच महिन्यापासून आपला स्टार्ट होईल तुमका हळूहळू काळात. आणि मग एकदा चालू झाला की मग कंटिन्यूज मजा येते. नंतर सिरीज सारखे म्हटलात तरी चला, सिंधुदुर्ग फिराची सिरीज. सो आता काय नाही, आता करते मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.